हरवलेल्या अठ्ठ्याण्णव महिला व बालकांचा शोध घेण्यात ऑपरेशन शोध मोहिमेअंतर्गत जिल्हा पोलिसांना यश. शहादा शहर व नवापूर पोलीस ठाणे यांचे पथकांची जिल्हाभरातून उत्कृष्ट कामगिरी. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या क्राईम कॉन्फरन्समध्ये माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी राज्यातील हरवलेल्या महिला व बालकांसंबंधी विषयात गांभीर्याने लक्ष घालून त्याबाबत विशेष उपाययोजना करण्यात याव्यात अशा पोलीस विभागास स्पष्ट सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने अपर पोलीस महासंचालक, महिला व बाल अपराध प्रतिबंध विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचेकडून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंधरा मे दोन हजार पंचवीस दरम्यान विशेष मोहीम राबवण्यासंदर्भातील परिपत्रक निर्गमित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने जिल्हाभरातील हरवलेल्या महिला व बालकांचा शोध घेण्यासाठी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पोलीस ठाणे तसेच उपविभागीय कार्यालयांचे पथक तयार करून हरवलेल्या एकूण अठ्ठ्याण्णव महिला व बालकांचा शोध घेण्यात आला असून त्यामध्ये त्र्याऐंशी महिला व पंधरा बालके यांचा शोध घेण्यात पोलीस विभागास यश मिळाले आहे. यामध्ये विशेषतः शहादा शहर तसेच नवापूर पोलीस ठाणे यांनी चांगली कामगिरी करून महिला व बालकांचा शोध घेतला असून या मोहिमेमध्ये पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, नवापूर पोलीस ठाणे, असिस्टंट सब इन्स्पेक्टर भगवान धात्रक, नियंत्रण कक्ष, assistant sub inspector Pradeep Singh Rajput, Shahada police Thane, police head constable Yogesh Londhe, महिला पोलीस कॉन्स्टेबल वर्षा पानपाटील, म्हसावद पोलीस ठाणे यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. तरी यापुढे देखील महिला व बालकांच्या संदर्भात विशेष पथकांद्वारे शोध मोहीम सुरू राहणार असून जिल्ह्यातील नागरिकांना हरवलेल्या व्यक्तीबाबत काही माहिती असल्यास त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यास किंवा नियंत्रण कक्षाला माहिती कळवावी असे आवाहन यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांनी केले आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.